सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन पुरंदर प्रशासनाच्या वतीने उपविभागीय अधिकारी श्रीमती वर्षा लांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुरंदर तहसीलदार विक्रम राजपूत, गटविकास अधिकारी प्रणोती श्रीमाळ, नायब तहसीलदार पाटील साहेब, गट विकास शिक्षणाधिकारी डुबल साहेब, सानपाचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडला. पोलीस उपनिरीक्षक श्रीराम पालवे व अर्चना पाटील यांनी संचलनाचे नेतृत्व केले. या सुंदर सासवड पोलीस स्टेशनचे सर्वच अंमलदार अधिकारी, होमगार्ड पथक, ईस महाराष्ट्र बटालियन एन सी सीचे कॅडेट, सर्व शाळांमधील एन सी सीचे कॅडेट यांनी सुंदर संचलन सादर करून ध्वजारोहणास सलामी दिली. प्रथम अमर जवान स्तंभात अभिवादन करून ध्वजारोहण, राष्ट्रगीत, संचलन, आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक व स्वागत सागर जगताप यांनी केले. या ध्वजारोहणास माजी सैनिक अधिकारी कर्मचारी रामचंद्र खेंगरे, हरिभाऊ लोळे, बंडूकाका जगताप, सुनील दिवार, माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे, साकेत जगताप, निलेश जगताप, डॉक्टर राजेश दळवी, दिलीप गिरमे, अमोल जगताप, बळीराम सोनवणे, सुनीता काकी कोलते, कलाताई फडतरे, तुषार जगताप, गणेश जगताप, उत्तम जगताप, विविध शाळांचे मुख्याध्यापक व प्राचार्य, तसेच शाळेचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, सासवड नगरपालिकेतील सर्व अधिकारी पदाधिकारी, पंचायत समितीतील सर्वच अधिकारी पदाधिकारी, पुरंदर तहसील कार्यालयातील प्रशासनातील सर्वच अधिकारी पदाधिकारी कर्मचारी, सासवड पुरंदर तालुक्यातील मान्यवर, विद्यार्थी विद्यार्थिनी या आज पवित्र अशा स्वातंत्र्य दिनास उपस्थित राहून सर्वांनीच कार्यक्रमाची शोभा वाढवली व कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, एक स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, भारत देश चिरायू हो व स्वातंत्र्य दिन आपला चिरायू हो. आज अ, स्वातंत्र्य दिना दिवशी आपण अ, पुरंदरवासी म्हणजे सर्व मान्यवर इथे जमलेले आहेत आणि आजी माजी सैनिक पण जमलेले आहेत इथे. अ, स्वातंत्र्यासाठी अ, खूप जणांनी पूर्वी म्हणजे बलिदान दिलेलं आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि भारत देश असाच अ, चिरायू हो आणि स्वातंत्र्य दिनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
नऊ वाजून पाच मिनिटांनी या ठिकाणी हा ध्वजारोहण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होतोय. सर्व पत्रकार बंधू, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. भारत देशाचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्य समारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. घडविला. खर तर अनेक शूरवीरांनी आपल्या बलिदानाने आणि आपल्या कर्तृत्वाने या देशाची मान सदैव ताठ ठेवली. अशा सर्व शूरवीरांना, अशा सर्व स्वातंत्र्यवीरांना प्रथमतः या ठिकाणी नमन करून नऊ वाजून पाच मिनिटांनी आज हा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. भारत माता की, भारत माता की. सावधान उभं राहायचं या ठिकाणी.
या ठिकाणी रिपोर्टिंग करत आहेत आजच्या parade commander P S I Shriramji Palve साहेब. प्रमुख प्रमुख अतिथींची परवानगी घेतल्यानंतर parade commander P S I Shriramji Palve साहेब संपूर्ण परेडचं नेतृत्व करत आहेत. Second in command P S I Archana Patil. Saswad police स्टेशनचे सन्माननीय कार्यक्षम पोलीस निरीक्षक ऋषिकेशजी अधिकारी साहेब, त्याचबरोबर नवनियुक्त डीवायएसपी राजेंद्र सिंगजी गौर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संचलन होत आहे. होमगार्डचं नेतृत्व करताय तालुका समादेशक गंगाधर ताम्हाणे, त्याचबरोबर सेकंड इन कमांड विजयजी ताम्हाणे, एक नंबर प्लॅटूनचं नेतृत्व करताय. दिवस रात्र अहोरात्र चोवीस तास हे दोन्ही दल आपल्या सर्वांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी तत्पर असतात. रात्रंदिवस लक्ष ठेवून आपल्या सर्वांचं रक्षण या खात्यात केलं जातं. जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी आपल्या पोलीस दलाचं त्याचबरोबर होमगार्डचं या ठिकाणी स्वागत करूया.
पोलीस खात्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांना ताकद देणारं होमगार्ड डिपार्टमेंट, जोरदार टाळ्या आपण एकदा वाजवूया आपल्या होमगार्ड डिपार्टमेंटसाठी. यानंतर वाघेरे महाविद्यालय, Waghire college, parade commander senior under officer Jagtap Prathamesh, guard commander junior under officer Lole Sairaj, flag holder C Q M S Jagtap एकचं नेतृत्व करताय. Second Maharashtra flag holder sergeant Jagtap Dnyaneshwari, second Maharashtra command Shinde Sakshi. Line position मध्ये ज्या पद्धतीनं प्लॅटून चालतं या पद्धतीनं रायफल ड्रिलचं हे एक नंबरचं प्लॅटून, दोन नंबरचा platoon, second Maharashtra girls battalion, platoon number दोन flag holder P O cadet Jadhav Shivam, three Maharashtra naval commander C C Nilikur Sumit Chhagan, platoon number तीन thirty six battalion sergeant Yash More, thirty six senior sergeant Samarth Kshirsagar यांच्या पाठोपाठ येत आहे वाघेरे हायस्कूल सासवड यांचं थ्री महाराष्ट्र नेव्हल युनिटचं प्लॅटून हे सध्या ग्रुप कमांडर यांच्या देखरेखीखाली त्या ठिकाणी संचलन कॅम्प करत आहे. त्याचबरोबर वाघेरे हायस्कूलचं हे एक नंबर प्लॅटून प्लॅटून आपण पाहतोय रायफल ड्रिलचं प्लॅटून या ठिकाणी तयार केलेलं आहे. उद्या देशाचं नेतृत्व अधिकारी या जवानांमधूनच आपल्याला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं परेड कमांडर अंश सोपान फुले, फ्लॅग होल्डर मानव राजेंद्र थोरात. त्यानंतर प्लॅटून नंबर एक O C T C officer cadet training course flag holder Krishna Sachin Bongale, platoon commander Ansh Sopan Phule. Platoon number दोन I S P flag holder Preeti Ganesh Sahu, platoon commander Prerna Pravin Lole. Scout आणि गाईड प्लॅटून नंबर तीन flag holder Dhanashree Vikas Nikalje, platoon commander Rani Mahadev Warje. Platoon number चार platoon commander Samiksha Dnyaneshwar Pawar. Platoon number पाच platoon commander Saurabh Nagnath Nikam. Platoon number सहा प्लॅटून कमांडर रुद्र विकास देशमुख. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी O C T C scout guide R S P यांच्या वतीनं या ठिकाणी घेतलेलं आहे. नन्ना मुन्ना राही हो देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. प्लॅटून नंबर सहा प्लॅटून कमांडर रुद्र विकास देशमुख. प्लॅटून नंबर सात या ठिकाणी घोष पथक, घोष पथकाचे नेतृत्व करतायत समर्थ माणिक इंगळे. अतिशय सुंदर असं संचलन. कमलाबाई माणिकचंद मुथा प्रशाला सासवड, प्लॅटून नंबर एक, flag holder Shruti Kale, platoon commander Anushka Bhosale. Platoon number दोन, flag holder Rajeshwari Zende, platoon commander Anushka Gondhali. या सासवड नगरपालिका, सासवड नगरपालिकेच्या शाळेचं ठिकाणी संचलन होते. स्काउट आणि गाईडचं छोटंसं पथक अतिशय सुंदर असं संचलन करताना.